ब्रेकअप होण्याची कारणे अनेक असू शकतात आणि प्रत्येक नात्यातील परिस्थिती वेगळी असते. तथापि काही सामान्य कारणे आहेत जी नात्यांमध्ये ताण आणि ब्रेकअपला कारणीभूत होऊ शकतात. तुम्ही एखाद्या व्यक्तीशी एकत्र वेळ घालवत असताना सुरुवातीला ती व्यक्ती आपल्याला आकर्षक आणि योग्य वाटते, परंतु नंतर लक्षात येते की या व्यक्तीच्या काही वागण्याचे, विचारांचे किंवा इतर बाबींचे तुम्हाला काही प्रमाणात विरोध आहे. नात्यातील संवादाचा अभाव किंवा चुकीचे संवाद देखील एक महत्त्वाचं कारण असू शकतं. खरं तर योग्य संवाद आणि मानसिक स्पष्टता नसल्यामुळे दोन्ही व्यक्तींमध्ये गैरसमज निर्माण होतात, ज्यामुळे भावनिक तणाव आणि उलटफेर होऊ शकतात. इतर कारणं म्हणजे भिन्न जीवनशैली, कुटुंबियांमधील मतभेद, व्यावसायिक अडचणी, आत्मविश्वासाचा अभाव हा असू शकतो. उदाहरणार्थ, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला कमी महत्त्व देणं किंवा त्याच्या गरजा, इच्छांची अनदेखी या गोष्टी करणं आणि या गोष्टी नात्यात तणाव निर्माण करतात. कधीकधी एकत्र असलेल्या जोडीदारांना त्यांच्या स्वतःच्या स्वातंत्र्याची आणि व्यक्तिगत स्पेसची आवश्यकता असते. हे नात्यात एका वेळी संघर्ष निर्माण करू शकतं, खास करून जेव्हा त्यांना दुसऱ्या व्यक्तीचे हुकमत आणि ओझं वाटतं. पण ब्रेकअप होण्याची एक महत्त्वाची बाब म्हणजे व्यक्तीला त्यांच्या भावना आणि कुवतीशी संबंधित असलेल्या गोष्टीवर विचार करण्याची संधी मिळालेली असते. कधीकधी नात्यांमध्ये असलेल्या काही नकारात्मक पैलू किंवा त्यांच्याशी संबंधित शंका, असमर्थता हे दोन्ही व्यक्तींना पुढे जाऊन अधिक मानसिक वेदना आणि तणाव सहन करायला लावतात, ज्यामुळे ब्रेकअप एक नवा आरंभ असू शकतो, जेव्हा दोन्ही व्यक्ती एकमेकांना दुरून जाण्याची किंवा स्वतंत्र होण्याची वेळ आहे असं मानू लागतात. आणि याच्या परिणामी ब्रेकअप हा केवळ एक आत्यंतिक निर्णय नसून तो भावनिक, मानसिक वाढीचा एक भाग देखील असू शकतो, जो प्रत्येक व्यक्तीला समजून उमजून घेतल्यानंतर त्यांच्या जीवनातील सकारात्मक परिवर्तनाचा आरंभ होतो.